अकबर आणि चतुर बिरबल. जल्दी बुलाव. बादशहाचा शृंगारलेला महाल सोनेरी किरणांनी न्हात होता. चमचम करीत होता. तीन-चार शिपाई महालाबाहेर पहारा करीत होते. दोघे नोकर बादशहाच्या उठण्याची वाट पाहत दाराशी उभे होते. थोड्याच वेळात महालाचे दार उघडले गेले आणि आतून बादशहाचा आवाज आला, "शिपाई बुलाव." बिचारा शिपाई थरथर कापत उभा राहिला. बुलाव केले, पण कोणाला बोलवायचे? एवढ्यात सरकार स्वारी परत गरजली, "शिपाई बुलाव, जल्दी बुलाव." एवढे सांगूनही शिपाई हलत नाही असे पाहून बादशहा रागाने ओरडला, "जाव, उसको बुला के लाव." शिपाई महालाच्या बाहेर आला व घाबरत आपल्या वरिष्ठांना म्हणाला, "सरकार जल्दी बुलाव म्हणून ओरडतायत, पण कोणाला बोलवायचे? त्यानेही आपले डोके खाजवले, पण शे, प्रकाशच पडेना. त्यालाही काही कळेना. शेवटी ते दोघे वजिराकडे गेले व त्याला बोलावून घेऊन आले. वजीर बादशहाजवळ जाऊन मुजरा करून उभा राहिला. तसे चिडून बादशहा म्हणाला, "बुलाव." वजिरासकटचे सगळे घाबरून महालाबाहेर पळाले. अखेर वजिराला वाटले, हा बिरबलाच्या घरी आठवण झाली असावी सरकार स्वारीला. लगेच सर्व मंडळी बिरबलाच्या घरी आली. बिरबल दात घासत बसला होता. लगवीने त्याच्याजवळ जाऊन वजीर म्हणाला, "चला, तुम्हाला सरकार बोलावतायत." "अरे पण तुम्ही एवढी मंडळी मला बोलवायला कशी काय आलात?" तेव्हा वजिराने सर्व हकीकत बिरबलाला सांगितली. बिरबलाने जरा वेळ विचार केला आणि म्हटले, "थांबा, सरकार स्वारी कुणास बोलवत आहे ते आपण ओळखून काढले पाहिजे. नाहीतर स्वारी चिडेल आणि कुणालाही सुळावर चढवायला हुकूम देईल." "तेही खरंच म्हणा, पण ओळखायचं कसं? बरं, प्रथम सांगा, सरकार उठले कधी?" "हे आत्ता थोड्या वेळापूर्वी. आणि उठल्यानंतर शिपाई बुलाव म्हणून हाक मारली." पहिला शिपाई म्हणाला. "बरं, पण तेव्हा सरकार काय करत होते?" "काही नाही, पलंगावरून उठून बसले होते." "आणखी काय?" "आपले हात डोक्यावर फिरवत होते." "असं? चला लवकर, नाहीतर." बिरबलाने जरा विचार केला व म्हटले, "जा, आपल्या न्हाव्याला हजामतीची धोडकी घेऊन धावत यायला सांगा. त्याला म्हणा, पाणी, साबण, अत्तर काही विसरू नकोस आज." शिपाई धावतच खास न्हाव्याकडे गेला व त्याला घेऊन महालात शिरला. बादशहा बराच चिडला होता. ओरडून ओरडून त्याने सर्व महाल डोक्यावर घेतला होता. पण शिपायाबरोबर न्हाव्यालाही पाहताच तो शांत झाला आणि हसून त्याने विचारले, "काय रे, तुला कोणी यायला सांगितले?" बिरबल, "महाराजांचा निरोप आला आणि धावतच इकडे आलो." "बरोबर आहे. बिरबलाशिवाय हे कुणाला सुचणार नाही, मला माहीतच होते." बादशहा शांतपणे हजामत करून घेऊ लागताच बाहेर उभ्या असलेल्या सर्वांनी सुटकेचे श्वास सोडले.